स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षण प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या काही महिन्यांपासून जी सुनावणी पार पडलेली नव्हती त्यावरती आज ते प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये लिस्टेड झालेलं होतं. मात्र आजही या प्रकरणी सविस्तर सुनावणी होऊ शकलेली नाहीये. सिद्धार्थ शिंदे आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सिद्धार्थ सर, खूप महिन्यानंतर हे प्रकरण आलेलं होतं, आज सुनावणी थोडक्यात झाली, नेमकं काय झालं कोर्टामध्ये मला सांगाल?
प्रमोदजी, बघा, हे प्रकरण जे आहे ते सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर आहे, पण ते काही कारणास्तव आज हे नवीन खंडपीठाकडे हे प्रकरण ट्रान्सफर करण्यात आलं आहे, जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस भुयान. तर त्यांनी आज सांगितलं की आम्ही ह्याचा पुढची तारीख देतो ह्या प्रकरणासाठी, list on any non miscellaneous day. Non miscellaneous day म्हणजे सुप्रीम कोर्टात मंगळवार की बुधवार किंवा गुरुवार. आता ती त्यांनी तारीख दिलेली नाही, महिना दिलेला नाही आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने प्रयत्न होता सॉलिसिटर जनरल तुषार मेहता की त्यांचा प्रयत्न होता ऑक्टोबरची डेट द्या. याचिकाकर्ते म्हणत होते की काही वर्षांपासून निवडणुका रखडलेल्या आहेत, तुम्ही लवकरची डेट द्या. तर खंडपीठाने सांगितलं तुम्हाला थोड्याच काही दिवसात डेट कळेल, आज संध्याकाळी किंवा 1-2 दिवसात, आणि ते 1-2 महिन्यात, मला तर वाटतं 1-2 महिन्यानंतरच ह्याची आता तारीख येईल.
ही प्रकरण जे आहे ते खूप वर्षांपासून मी जसं म्हटलं तसं पेंडिंग, साधारणतः 2 वर्षांपासून या निवडणुकांचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये आले होतं. नेमकं प्रकरण काय होतं सर, ते थोडक्यात सांगाल?
बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणासंबंधी हे प्रकरण होतं. वेगवेगळ्या राज्यांचे मॅटर लिस्ट झाले होते. तर महाराष्ट्राचं जे प्रकरण होतं ते जस्टिस खानविलकर त्यावेळेस जे जज होते त्यांच्यासमोर हे प्रकरण गेलं काही वर्षापूर्वी, आणि त्याच्यात त्यांनी आदेश दिले की तुम्ही ही जी ट्रिपल टेस्ट केली आहे, ओबीसी आरक्षण जे तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देत आहात, तर ती ट्रिपल टेस्टमध्ये तुम्ही फेल झाला आहात. महाराष्ट्र सरकारला सांगितलं तुम्ही तुमचा सॅम्पल सर्वे बरोबर नाही आहे आणि तुम्ही का आरक्षण द्यावं ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेत आणि किती टक्क्यात द्यावं ते तुम्ही नीट स्पष्ट करू शकलेला नाही आहे. तर त्यांनी सांगितलं आत्तापर्यंत, त्यांनी त्यावेळेस सांगितलं 2 वर्षापूर्वी की तुम्ही ट्रिपल टेस्ट फेल झालेले आहात, तुम्ही परत हे प्रोसिजर करा, पण त्यावेळेसपर्यंतच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या तुम्ही बगैर ओबीसी आरक्षणाच्या घ्याव्या. त्याच्यानंतर मध्य प्रदेश राज्य ज्याची ट्रिपल टेस्ट फेल झाली होती ते सुप्रीम कोर्टात गेले आणि नवीन रिपोर्ट त्यांनी दिला आणि त्याला क्लिअर केलं जस्टिस खानविलकरांनी. बरोबर, त्याच्यानंतर लगेचच महाराष्ट्र पण गेलं, महाराष्ट्राने पण नवीन रिपोर्ट दिला आणि तो पण क्लिअर झाला, म्हणजे आपण ट्रिपल टेस्ट पास झालो. पण त्याच्यानंतर जस्टिस खानविलकरांनी ऑर्डर केली की आधी जे मी आदेश दिलेले आहेत बगैर ओबीसी आरक्षणाच्या निवडणुका त्या तुम्हाला घ्याव्या लागतील आणि इथून पुढच्या ज्या आहेत निवडणुका त्या तुम्हाला विथ ओबीसी आरक्षण घ्याव्या लागतील. तर त्याच्यात त्याच वेळेस सत्तांतर झालं महाराष्ट्रात, नवीन सरकार आलं आणि नवीन सरकारनी एक ॲप्लिकेशन, त्याच्यात जस्टिस खानविलकर रिटायर झाले, तर नवीन सरकारनी त्यावेळेसचे सरन्यायाधीश जस्टिस रमन्नांसमोर एक ॲप्लिकेशन दिलं की सगळ्याच निवडणुका महाराष्ट्रातल्या, आता आम्ही ट्रिपल टेस्ट क्लिअर झालेलो आहोत, तर सगळ्याच निवडणुका ह्या ओबीसी आरक्षणासहित घेतल्या गेल्या पाहिजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. तर त्याच्यावर सरन्यायाधीशांनी हे मॅटर जस्टिस चंद्रचूड यांच्यासमोर हे मॅटर गेलं आणि त्यांनी तात्पुरती त्यावेळेस स्थगिती दिली सर्वच निवडणुकांवर, त्यावेळेस स्थगिती दिली. आणि ते मॅटर जस्टिस त्यावेळेस न्यायाधीश चंद्रचूड साहेबांकडे गेलं आणि त्याच्यात काही कारणास्तव तारखाच पडत गेल्या किंवा ते मॅटर जरी आलं तर ते रीच नव्हतं होत. आता जवळजवळ आज हे मॅटर एक वर्षांनी खरं बोर्डावर आलंय. बऱ्याच वेळेस बोर्डावर यायचं, डिलीट व्हायचं, बोर्डावर यायचं, पोहोचू शकलं नव्हतं. तर आता आज जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस भुयानांना त्यांना तर हे मॅटर तसं माहीत पण नाही आहे, तर त्यांनी सांगितलंय list on any non miscellaneous day. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे की हे थोडं लांबवावं, त्याचे काही राजकीय कारणं असतील किंवा काय. आणि याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की काही ठिकाणी 3 वर्ष, 4 वर्ष, 2-2.5 वर्ष झाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. तर आता लवकरच तारीख मिळेल अशी काहींची इच्छा आहे याचिकाकर्त्यांची, पण मला नाही वाटत लवकर मिळेल. आणि जरी इलेक्शन झाले स्थानिक स्वराज्य संस्थेचे,
तुम्ही आता म्हणाल की नॉन मिसलिनियस डेला हे प्रकरण ऐकलं जाईल असं न्यायमूर्ती म्हणाले. आपल्याला समजेलच कधी, 1-2 दिवसात समजेल नेमकं हे प्रकरण कधी होतं.
हो
तुम्हाला वाटतं का विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत या प्रकरणावरती सुनावणी होईल? कारण विधानसभेच्या निवडणुका प्रामुख्याने आपण बघितलं 2 किंवा 3 महिन्यांवरती समोर आलेल्या
बरं, आता विधानसभा एक वेगळी गोष्ट आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बऱ्याच ठिकाणी निवडणुका ह्या 1.5, 2, 2.5, 3 वर्ष, 4 वर्षापासून झालेल्या नाही आहेत. तर हे प्रकरण मला नाही वाटत लवकर जरी बोर्डावर आलं तरी त्याच्यात विस्तृत सुनावणी होण्याची शक्यता कमी आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका फेब्रुवारी मार्चच्या आधी 2025च्या आधी तर नक्कीच होणार नाही, कारण ज्या ह्यांनी हे प्रकरण चाललं आहे त्याच्यातून मी हा अंदाज वर्तवतोय की लवकर ह्याच्यात काय होणार नाही. आणि सरकारला पण काही इच्छा नाही आहे की लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्या, कारण आज सरकारच्या वतीने तुषार मेहता जे सॉलिसिटर जनरल आहेत त्यांनी तर ऑक्टोबरची तारीख मागितली होती. तर आता ह्या खंडपीठासमोरच, ह्या नवीन खंडपीठासमोर हे प्रकरण चालेल आणि 1-2 महिन्यानंतर तारीख मिळेल, पण त्यावेळेस आर्ग्युमेंट होईल का, त्याच्यात काय होईल का, परत एक तारीख पडेल. त्यामुळे आता तारखांबद्दल मी काही सांगू शकत नाही. तारखा पडत राहतात, ते कोर्टाचं कामकाज असतं, त्याच्यात तारखा आणि कधी कधी अचानक काही होऊन पण जातं, त्यामुळं प्रिडिक्शन आपण करू शकत नाही. पण विधानसभेच्या आधी का नाही होऊ शकत, कारण विधानसभा येऊ ठेपलेली आहे आणि तयारी विधानसभेच्या ह्यांनी चालू आहे इलेक्शन कमिशनची महाराष्ट्राची, त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन घेणं मला नाही वाटत आता तसं पॉसिबल आहे. आणि नंतर हे पुढच्या वर्षीच होतील हे नक्की आहे.
आहेत. तुम्ही आता म्हणाल या निवडणुका पुढच्या वर्षी होतील, यात दुसरा काय पर्याय आहे का? या निवडणुकींची सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे, ती स्थगिती उठल्याशिवाय या निवडणुका होऊ शकत नाही. ही एकमेव म्हणजे हीच गोष्ट करावं लागेल, त्यासाठी स्थगितीच उठवावं लागेल.
ती स्थगिती का दिली गेली होती, कारण महायुती सरकारने एक ॲप्लिकेशन टाकलं होतं की सगळ्याच,
महायुती म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकार.
हो हो, कारण आपण ट्रिपल टेस्ट पास झालो महाआघाडीच्या सरकारमध्ये, त्यावेळेस कोर्टाने सांगितलं होतं की जे आधीचे माझे आदेश आहेत त्याच्यात बिगर ओबीसी आरक्षण निवडणुका होतील आणि इथून पुढं तुम्ही ट्रिपल टेस्ट पास झाला आहेत, इथून पुढचे जे इलेक्शन आहेत ते विथ ओबीसी आरक्षण होतील. त्याच्यानंतर सत्तांतर झालं, नवीन सरकारने सुप्रीम कोर्टात अर्ज केला की सगळ्याच निवडणुका ओबीसी आरक्षणासहित व्हायला पाहिजे, तर त्याच्यावर तात्पुरती स्थगिती त्या आधीच्या आदेशावर सुप्रीम कोर्टाने दिली. त्यामुळं पूर्ण इलेक्शन हे रखडले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या खंडपीठाकडे हे मॅटर गेलं, पण काही कारणास्तव 2 वर्ष झाले त्याचं हिअरिंग होत नाहीये. मध्ये एक दोनदा हिअरिंग झालं त्यावेळेस राज्य सरकारनी तारीख मागून घेतली होती. आज पण राज्य सरकारनी सांगितलं की 2 महिन्यानंतरची तारीख द्यावी. तर राज्य सरकारची एवढी मला वाटत नाही मंशा दिसत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात आणि जरी त्या घ्यायच्या असल्या तर आता विधानसभेमुळे ते पॉसिबल नाही आहे, कारण पूर्ण इलेक्शन मशिनरी आता ह्याच्यात लागली जाणार आहे. तर पुढच्या वर्षीच ह्या निवडणुका आता होतील. आता त्याच्यात दोष कोणाचा आहे वगैरे ते आपल्याला सांगता येणार नाही. कोर्टाकडून पण काही वेळ लागतोय, राज्य सरकार पण थोडी टाळाटाळ करतीये. आता एवढे वर्ष झालेली आहेत, तर आता लोक मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे उमेदवार पण आहेत किंवा दुसरे लोक असतील, त्यांच्या मनातून ते सगळं गेलेलंच आहे. आता जेव्हा कधी होतील तेव्हा होतील निवडणुका.
निश्चितच आपण हे सिद्धार्थ शिंदे सर होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये तारखा पडतील, पण सुप्रीम कोर्टाचं कामकाज ज्या पद्धतीनं चाललेलं आहे किंवा आगामी काळामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि या सगळी यंत्रणा जर आपण लक्षात घेतली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढच्याच वर्षी म्हणजे 2025मध्ये होण्याची शक्यता देखील या ठिकाणी वकील सिद्धार्थ शिंदे यांनी साम टीव्हीशी बोलताना व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.